प्रकरणामध्ये एक पोलिसांनी प्रतिज्ञापत्र सादर केलेलं आहे की कोणत्याही प्रकारचं लैंगिक शोषण झालं नाही किंवा त्यांना निर्दोष असं सांगण्यात आलेलं आहे, तर त्यातून मग काय म्हणायचं?
बघ, एस I टीने काय रिपोर्ट दिला तो आम्ही पाहिलेला नाही, परंतु तसा जर दिला असेल तर आमची त्याला काही हरकत असण्याचं काही कारण नाही. कोणालाही बळजबरी आरोपी करून कैदमध्ये टाकणं ही काही सरकारची भूमिका नव्हती. पहिलेही आम्ही स्पष्ट केलेले, जो दोषी असेल त्याला सजा होईल, जो निर्दोष असेल तो सुटेल.
वारकरी आणि नक्षलवादावरून जे आहे ते कुठेतरी वारकऱ्यांना बदनाम केलं तर असंच विरोधकांनी देखील या ठिकाणी आंदोलन केलं की वारकरीमध्ये नक्षलवाद कधीपासून आले किंवा ज्या काही महिलांवर अत्याचाराच्या घटना होत आहेत, आता पुण्यामध्ये समोर आलं, दौंडमध्ये समोर आलं, त्याच्यानंतर वारकऱ्यांमध्ये एक अल्पवयीन मुलीचं प्रकरण समोर आलं, कुठेतरी महिला सुरक्षण असं देखील विरोधकांचं म्हणणं आहे.
नाही, विरोधकाचं म्हणणं नाही. आम्ही महिलावर ज्या ठिकाणी अत्याचार होतो त्या ठिकाणी सरकारची भूमिका अत्यंत कडक आहे. राहिला वारकऱ्यांचा प्रश्न, जो शहरी नक्षलवाद वाढायला लागलेला आहे, मागच्या वेळेला भीमा कोरेगाव प्रकरणात तसं प्रकरण घडलं होतं, तो तसंच प्रकरण या वारकरी संप्रदायामध्ये घडवण्याचा काही लोकांचा मानस आहे. म्हणून सरकार त्याच्यावर कडक नजर ठेवू नये आणि सरकार असे कोणीही असले तर त्याला सोडणार नाही.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एका मंचावरती येणार आहेत, काय वाटतं निवडणुकीच्या अगोदर काय वाटतं की एकत्र काय आपलं काय भूमिका असणार याच्यावर?
आमची काय भूमिका आहे? आमचं आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत.
नक्कीच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र असून त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत असं संजय शिरसाट यांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन रोशन गाडगे, रणजित इंगळे, लोकमत, मुंबई.